आषाढी एकादशीचं औचित्य साधून आस्था रोटी बँकेच्या वतीनं गोरगरिबांना फराळाचं वाटप करण्यात आलं.
आषाढी एकादशीचं औचित्य साधून आस्था सामाजिक संस्था संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं सुरुवातीला विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. त्यानंतर समाजातील विविध घटकातील गोरगरीब, वंचित, बेघर, निराधार यांना फराळाचं वाटप करण्यात आलं. यामध्ये केळी, शेंगालाडू, वेफर्स, शाबू खिचडी आदींचा समावेश होता. आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सुहास छंचुरे, वेदांत तालिकोटी, पिंटू कस्तुरे यांच्या हस्ते फराळाचं वाटप करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांनी दिली. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे सचिव शिवानंद सावळगी, उपाध्यक्ष चंद्रकांत शहा, सल्लागार हर्षल कोठारी, अनिल जमगे, डॉक्टर महावीर शास्त्री, सोमनाथ कोळेकर यांचं सहकार्य लाभलं.